नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. भारतीय जनता पार्टी मेळघाट जिल्हा अमरावती ग्रामीण कडनं संकल्प से सिद्धी तक जिल्हा कार्यशाळेचे आयोजन अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभुदास भिलावेकर, जिल्हा अध्यक्ष मेळघाट, प्रमुख वक्ते दिनेश सूर्यवंशी, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, अचलपूर विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे, केवलराम काडे, डॉक्टर विलास कविटकर, पद्माकर सांगोळे, सुधीर भाऊ रसे, अभय माथनी, रुपेशजी ढेपे, गोपाल भाऊ चंदन, अर्चना फखान, अनिल कुंडलवार, विस्तारक साबुलालजी, आजी माजी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
ते 2025, 11 वर्षाचा जो कालावधी आहे, त्याच्यात 156 पानांचं काय काय आपलं अचिव्हमेंट आहे, काय काय आपण साध्य केलं. आता तुम्ही पहा, अनेकांना अनेकांना आता सरचिटणीस व्हायचं आहे. काही जण होतील, काही जण होणार नाही, काही जण. पण मी असं पाहतो की संधी मिळाल्यानंतर आपण काय करतो? संधी मिळाली, अनेक पंतप्रधान होऊन गेले, त्यांनी आपापल्या परीने काम केलं, पण ज्याला एक उठावदार. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना अशी विनंती करेन, डे फर्स्ट, 2014मध्ये मोदींनी पहिल्यांदा शपथ घेतली, 2019ला घेतली, आता 2024ला पण घेतली.